इतका दमलो होतो. मी झोपलो होतो गाढ आणि 2:30 वाजता असं एकदम मला जाग आली. बघितलं, सोहम माझे पाय चेपत होता.
आणि सोहम सोबत बोलताना तोही सांगत होता, की आईचा फोन असायचा, बाबांची काळजी घेतोयस ना, आणि बाबांनाही फोन असायचा किंवा <chuckles> तर ती त्या तिथूनही कनेक्ट होत्या. त्यांचीही तिकडे एक वेगळी वारी सुरू होती.
वारी सुरूच होती ना, कारण तिची वारी कशी होती, ती इकडे होती.
हो.
माझ्या घरात 16-17 वर्षाचा सिम्बा आहे.
हो.
बरोबर? त्याची काळजी आहे. त्याच्याकडे पण लक्ष ठेवायचं आहे. तिची आई आहे, त्या पण आहेत.
हं.
त्यांच्याकडे पण बघायचं आहे. तिला तिचं शूटिंगही करायचं आहे.
हो.
एवढं करून ती रात्री आल्यानंतर परत माझ्या वडिलांशी तिचा संपर्क सुरूच आहे. आणि त्यानंतर ती शूटिंग करून येणार, ती आम्हाला विचारणार, हे सगळं तिचं चालूच असतं. अहोरात्र ती तिच्या कर्तव्यात कधीच चुकत नाही.
हो.
आणि त्यामुळे अगं एवढं कशाला, एक रात्र तर मी इतका दमलो होतो. मी झोपलो होतो गाढ आणि 2:30 वाजता असं एकदम मला जाग आली. बघितलं, सोहम माझे पाय चेपत होता.
अरे बापरे!
आता तो सुद्धा किती चाललेला होता ना.
हो, हो.
तर हे कसं आहे, हे ते उपजत संस्कार आहेत, जे माझ्याकडे माझ्या वडिलांकडून आले.
हं.
जे आता त्याने बघत-बघत कुटुंबाला, त्यामुळे कुटुंबाची ताकद अशा वेळेला असते, म्हणून आपल्याला या असल्या कामं करायची संधी मिळते.